तर मित्रांनो, असाच आज विषय माझ्या डोक्यामध्ये आला की का बरं आपल्याकडं पावसाळ्यामध्ये आणि हिवाळ्यामध्ये स्मॉल पेनिसची कंप्लेंट जे करतात ते जास्त रुग्ण येतात. तर त्याचं मी एक रिझन शोधून काढलं की या दिवसामध्ये आपल्या शरीरामध्ये काही बदल घडून येतात. केव्हा केव्हा थंडीमुळं आणि पावसाळ्यामुळं आपलं थोडंसं ब्लड फ्लो थोडासा कमी होतो आणि त्याच्यामुळं काय होतं की आपल्या इंद्रियाकडचा जो ब्लड फ्लो असतो तो कमी झाल्यामुळं आपल्याला आपलं इंद्रिय श्रिंकेज वाटतं, थोडं लहान वाटतं आणि हीच कंप्लेंट घेऊन माझ्याकडे पेशंट येत असतात. तर हे स्वाभाविक आहे, नैसर्गिक आहे. असं तुमच्याबद्दल पण घडत असेल तर त्याला तुम्ही ॲबनॉर्मल बिलकुल समजू नका. आणि जर तुम्हाला असे दुसरे काही प्रॉब्लेम असतील इतर विषयी म्हणजे लहान लिंगाविषयी, तर त्याच्यासाठी माझ्या क्लिनिकला भरपूर ट्रीटमेंट उपलब्ध आहे. जसं व्हॅक्यूम थेरपी डिव्हायसेस आहेत किंवा काही अल्फाजेनसारखे ऑइल्स आहेत किंवा आर जी फ्लोसारखे काही सप्लिमेंट्स आहेत. हे आम्ही सप्लिमेंट्स देऊन हे जे काही समस्या असते याला आपण शंभर टक्के दूर करू शकतो.